तर स्वागत आहे तुमचं माझ्या डेली व्लॉगमध्ये. हॅलो मंडळी, welcome to my minivlog. चला, खूप दिवस झाले व्हिडिओ नाही टाकलाय, तर आज मुहूर्त मिळाला टाकायचा. तर तसं काहीच नाही, मोबाईलमधला रिचार्ज संपला होता, त्याचमुळे व्हिडिओ टाकलेत नाही. आणि तसं पण आपण कुठे अंबानी आहोत संपल्यावर लगेच टाकायला. तर चला, मी आजचं रुटीन शेअर करते. आमच्या अंगणात बचत गटाची मीटिंग भरली होती बायांची, आणि ही मीटिंग बघण्याची एक वेगळीच मजा आहे, कारण बायांचे बोलणे ऐकून हसू नाही आवरत. आणि मीटिंगमध्ये मी कशाला बसते माहिती का? काय नाही हो, फक्त चहा पिण्यासाठी. सगळ्यात आधी ना आमचा नंबर लागला होता, मग काय घेतलं पिऊन. आणि हे ट्रेंड तर खूप जुनं झालंय, मला वाटतं मीच बनवायची राहिली की काय शेवटला. जाऊ द्या, कधी कधी लास्टला पण नंबर मारायचा असतो बरं का. आता हे दोन कानटोपडे माझे नाहीत बरं का, आणले होते म्हणूनच बघितलं लावून. आणि असले शौक करायला मला आवडत नाही. असो, म्हणलं खूप जास्त गॅप झालाय व्हिडिओ टाकायला, म्हणूनच म्हणलं चालू करावा. आणि स्वयंपाक झाला होता म्हणूनच मला मम्मीने लिस्ट बनवायला लावली होती, म्हणून तीच बनवत होते. आणि मी मागे एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्या व्हिडिओचा तुमच्याकडून काहीच रिस्पॉन्स नाही आलाय अजून पण. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच सांगा. आणि हो, लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.